Hello, हाय, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी अश्विनी महागडे आणि आज मी आहे प्रकृती आयुर्वेदिक रिसॉर्टमध्ये सातारा येथे. सातारा हे खूप अभिमानाने सांगण्यासारखं नाव आहे. साधारण 20 वर्ष प्रकृती लोकांसाठी काम करत आहे, आयुर्वेदाच्या माध्यमातून काम करत आहे. बऱ्याच लोकांना इथे येऊन अतिशय उत्तम अनुभव आलेला आहे आणि त्यातलीच मी एक आहे. म्हणूनच हा व्हिडिओ तुम्हा सगळ्यांसाठी, कारण आपल्या धकाधकीच्या आयुष्यात मुंबई पुण्यामध्ये शहरामध्ये राहणारी सगळी मंडळी आहे, युवा पिढी आहे, तर त्या सगळ्यांना कुठेतरी आत्ता थोडंसं निसर्गाच्या सानिध्यात जावं असं वाटत असेल तर तुम्ही निश्चितपणे इथे येऊ शकता. तर साधारण 2 दिवसाच्या वेळेमध्ये माझ्यावर 20 थेरपीज केल्या गेल्या, 20. आणि या सगळ्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे मी खऱ्या अर्थाने माझं मन आणि मेंदू शांत झाला. या सगळ्या थेरपीजमध्ये मसाजेस तर होतेच, पण त्याचबरोबर शिरोधारा ही एक महत्त्वाची थेरपी होती जी मला जास्त आवडली. तुम्ही इथे आल्यानंतर इथे तर शांत व्हालच, पण आणखी तुम्हाला फिरायचं जरी असेल तरी सुद्धा इथे अनेक प्रकारे वेगवेगळे निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही जाऊ शकता. त्यामुळे मी तुम्हा सगळ्यांना सांगेन की प्लीज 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 एकदा इथे नक्की या. प्रकृती बरं वाटतंय.